नमस्कार, मी आहे रुबी आणि Ruby mhaske रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या Ruby mhaske रेसिपीवर घेऊन आलेली आहे.
आज आपण बनवणार आहोत पाच मिनिटांमध्ये पौष्टिक tilgul लाडू. थंडी स्पेशल हे tilgul लाडू आज आपण करणार आहोत. बघा किती सुंदर मऊसूत, अजिबात कडक नाही, चिवट नाही, एकदम खुसखुशीत तिळाचे लाडू किती सुंदर आपण बनवलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण मी आज आपल्या सर्वांना दाखवते. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरू करूया. आपण या ठिकाणी ही कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपण छान स्वच्छ निवडून घेतलेले तीळ घेतलेले आहे आणि हे तीळ मी अनपॉलिश घेतलेले आहे. तुम्ही पॉलिशचे देखील घेऊ शकता. आणि हे आपल्याला लो टू मीडियम गॅस करूनच हे खमंग भाजून घ्यायचे आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर हे तीळ वरच्यावर भाजतील आणि खरपूस होणार नाही. तीळ मस्त, तिळीची खूप मस्त चव लागते आणि आपण हा गॅस कमी करूनच भाजूया, जेणेकरून हे मस्त खमंग झाले पाहिजे तसे आपल्याला हवे आहेत. एक पाच ते सात मिनिटच आपण हे छान भाजून घेणार आहोत. तीळ जास्त भाजू नका, नाहीतर यात कडवटपणा येईल. अशा पद्धतीने आपल्याला हे लो टू मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. पाक करायची अजिबात झंझट नाही आणि बिघडण्याचे तर टेन्शनच नाही. थंडीसाठी महिनाभर टिकणारे एकदम मस्त पौष्टिक मौसूद तिळाचे लाडू आज आपण तयार करत आहोत. तीळ या ठिकाणी आपले भाजून झालेले आहेत आणि यावेळेला आपण हे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे देखील मी स्वच्छ निवडून घेतलेले आणि हे देखील आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. हे देखील आपण मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. आणि याची क्वांटिटी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर आपण बघू शकता आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील कमी जास्त प्रमाण घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण हे शेंगदाणे देखील खरपूस भाजून घेऊया. लहान आणि मोठ्यांना सर्वांनाच आवडतील असे हे लाडू आज आपण तयार करणार आहोत. तर Ruby mhaske रेसिपीच्या पद्धतीने आपण देखील नक्की तयार करून बघा. मस्तपैकी खरपूस भाजून घेतल्यावर आपल्याला हे संपूर्ण थंड करून घ्यायचे आहे. मी तीळ देखील थंड करायला ठेवलेले आहे आणि हे शेंगदाणे देखील आपण पूर्ण थंड करूनच घेणार आहोत.
शेंगदाणे आपले हे मस्तपैकी खरपूस झालेले आहे आणि आता आपण या स्टेजला गॅस बंद करूया. गॅस बंद असतानाच या ठिकाणी आपल्याला हे सुके खोबरे, आपण हे दोन ते तीन चमचे सुके खोबरे घेतलेले आहे, हे मी किसून घेतलेले आहे अशा पद्धतीने आणि हे देखील आपण गरम कढईमध्येच याला भाजून घेणार आहोत आणि गॅस बंद करूनच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने परतल्यावर हे मस्त खरपूस होते. तर हे आपण कढईतच ठेवूया, म्हणजे हे अजून खरपूस होणार. बघा अशा पद्धतीने. या ठिकाणी आता हा आपण मिक्सर जार घेतलेला आहे आणि हे तीळ आपण पूर्ण थंड करून घेतलेले आहे मिक्सर जारमध्ये आणि एक चमचा तीळ मी हे बाजूला घेतलेले आहे, हे आपण नंतर वापर करणार आहोत. असे जाडे भरडे बघा मी या ठिकाणी हे मिक्सर जारमधून केलेले आहे. अशा पद्धतीने बघा, फार जास्त बारीक करायची नाहीये. आणि हे शेंगदाणे देखील आपले थंड झालेले आहे, हे देखील आपण मिक्सरमध्ये हलकेसे भरडून घेणार आहोत. फार जास्त बारीक करायची नाहीये आपल्याला. यामध्येच आता आपण हा गूळ घालून घेणार आहोत आणि ही सर्व प्रोसेस आपल्याला तीळ आणि शेंगदाणे संपूर्ण थंड झाल्यावरच करायची आहे. यामध्ये आपण हा मऊसूद गूळ घेतलेला आहे आणि हे आपल्याला चालू बंद चालू बंद करूनच हे आपल्याला करायचे आहे. आणि यामध्ये आपण हा चिक्कीचा गूळ घेऊ नका, तर हा मऊसूदच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. आणि गूळ मऊ असल्यामुळे हा छान ओलसरपणा येतो, अशा पद्धतीने आपण बघू शकता. तर आता हे आपण संपूर्ण मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण वेलची पावडर घेऊया, ही देखील मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण हे साईडला काढून घेतलेले अख्खे तीळ हे देखील ॲड केलेले आहे. यामध्ये आता आपण हे हलकेसे भाजून घेतलेले सुके खोबरे देखील घालूया. खोबरे आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता आणि हे हातावर चुरगळून घेऊ शकता. मी देखील हे हातावर चुरगळून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण घालूया साजूक तूप, हे देखील आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि हे तूप आपण गरम केलेले नाहीये, हे असेच घेतलेले आहे. आणि यामध्ये पाणी किंवा दूध शिंपडायची अजिबात गरज नाहीये. आणि हे आपण अशा पद्धतीने हे संपूर्ण मिक्स करून घेऊया. खूप सोपी आणि झटपट अशी ही होणारी रेसिपी आहे, तर ही तुम्ही नक्की ट्राय करा.
हे संपूर्ण आपण मस्तपैकी मिक्स करून घेतलेले. आता आपण याची लाडू वळूया. खूप सुंदर आपले हे मिश्रण तयार झालेले आहे आणि यामध्ये बघा आपला हा खूप सुंदर हा लाडू तयार झालेला. अशाच पद्धतीने आपण हे संपूर्ण लाडू तयार करून घेऊया. या ठिकाणी सोप्या पद्धतीने बिना पाकाचे मऊसूत तिळाचे लाडू या ठिकाणी आपले हे तयार झालेले आहे. थंडी स्पेशल आपले हे तीळ लाडू तयार झालेले आहे.
आपण वेळात वेळ काढून ही recipe बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या रेसिपीला असाच छान प्रतिसाद असू द्या. फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला नक्की शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून recipe येईल तर सर्वात अगोदर आपल्यालाच नोटिफिकेशन मिळेल. अशाच छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूयात.